हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण एक असा विषय बघणार आहोत जो सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे, that is कुलमुखत्यार पत्र, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये पॉवर ऑफ अटर्नी असंही म्हणतो. बऱ्याच लोकांना कुलमुखत्यार पत्र म्हणजे काय, त्याचा उपयोग कशासाठी असतो, ते कसं करतात, काय कारणासाठी करतात हेच माहीत नसतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुलमुखत्यार पत्र म्हणजे काय, त्याचे किती प्रकार असतात, कुठल्या कारणासाठी आपण कोणत्या प्रकारचं कुलमुखत्यार पत्र वापरू शकतो, कुलमुखत्यार कोण करू शकतं, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय आणि संभाव्य धोके काय, हे सगळंच आजच्या आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग आपण सुरू करूयात आजचा आपला विषय, कुलमुखत्यार पत्र म्हणजे काय. मित्रांनो, आपण अनेकदा ऐकलंय की एखादा व्यक्ती म्हणत असतो की मी माझं काम जे आहे ते दुसऱ्याकडून करून घेतो, मी न जातासुद्धा माझी कामं सहज होऊन जातात आणि फक्त एक पत्र दिलं, एक अधिकारपत्र दिलं की माझं काम होऊन जातं. मग ते अधिकारपत्र म्हणजे काय, तर त्याच अधिकारपत्राला आपण कुलमुखत्यार पत्र असंही म्हणतो. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर कुलमुखत्यार पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तुमचा वेळ, पैसा आणि भविष्यातील अडचणी कशा वाचवू शकता हे सर्व आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात पहिल्यांदा कुलमुखत्यार पत्र म्हणजे काय. तर कुलमुखत्यार पत्र म्हणजे असा एक कायदेशीर अधिकारपत्र ज्यामुळे तुम्ही तु-, दुसऱ्या व्यक्तीला तुमच्या वतीने काम करण्याची परवानगी देता. कुलमुखत्यार पत्र हे काय आहे, तर कायदेशीर असं एक अधिकारपत्र आहे आणि ज्या अधिकारपत्राचा वापर करून तुम्ही तुमच्या वतीने इतर कुणाकडूनही तुमचं काम करून घेत असता, त्याच्यासाठीची परवानगी देत असता. थोडक्यात सांगायचं झालं तर माझ्याऐवजी माझ्या वतीनं तू हे काम कर अशा पद्धतीचं मी जेव्हा एक अधिकारपत्र लिहून देते आणि त्या पद्धतीने ते काम केलं जातं, तर त्याला आपण म्हणतो की कुलमुखत्यार पत्राने मला ते काम करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आता कुलमुखत्यार पत्र ही गोष्ट कधी आणि कुठे उपयोगी पडते, तर आपण सरकारी खात्यांमध्ये दस्तऐवज प्रक्रिया करण्यासाठी, कोर्टात हजेरी लावण्यासाठी, एखाद्या व्यक्तीच्या वतीने बँकेचे आर्थिक व्यवहार बघण्यासाठी, वारस नोंदी करण्यासाठी किंवा अन्य अशा इतर प्रत्येक ठिकाणी जिथे तुमचं हजर असणं किंवा तुमची सही करणं गरजेचं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला कुलमुखत्यार पत्राच्या अनुषंगाने दुसऱ्या व्यक्तीला हे अधिकार देता येतात. खरं सांगायचं तर एखादं काम त्याच्या नावाने, त्याच्या अधिकाराने तुम्ही करू शकता, एवढा मोठा अधिकार हे कुलमुखत्यार पत्र तुम्हाला एका कागदातच देत असतं. कुलमुखत्यार पत्राने तुम्हाला ते मिळत असतात. आता तुम्हाला प्रश्न पडू शकतो की कुलमुखत्यार पत्र किती प्रकारचे असतात? तर प्रामुख्याने कुलमुखत्यार पत्र हे दोन प्रकारचे असतात, that is general power of attorney आणि स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी. आता पहिल्यांदा आपण बघणार आहोत जनरल पॉवर ऑफ अटर्नी, ज्यामध्ये एकाच पॉवर ऑफ अटर्नीने तुम्ही तुमचे सर्व अधिकार दुसऱ्या व्यक्तीला देत असता, त्याला आपण जनरल पॉवर ऑफ अटर्नी असं म्हणतो. जनरल पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे असा एक अधिकार आहे किंवा असा एक व्यक्तीला तुम्ही अधिकार देता ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची सर्व कामे करण्याचा अधिकार देता, जसं की सरकारी कामं असतील, बँकिंग व्यवहार असतील, मालमत्तेचे व्यवस्थापन असेल, कोर्टाचं प्रतिनिधित्व असतील, कोणत्याही दस्तऐवजावरती सही करण्याचा अधिकार असतील, अशा प्रकारचे सर्व अधिकार हे जनरल पॉवर ऑफ अटर्नीमध्ये येतात. Basically general power of attorney हा एक व्यापक आणि खूप मोठ्या प्रमाणात दिला गेलेला अधिकार आहे, ज्याच्यावर तुम्ही शंभर टक्के विश्वास करता अशाच व्यक्तीला तुम्ही जनरल पॉवर ऑफ अटर्नी देणं गरजेचं आहे. जनरली जनरल पॉवर ऑफ अटर्नीने जेव्हा जमिनीचे विक्रीचे व्यवहार केले जातात तर ते कायदेशीरदृष्ट्या मान्य नसतं, पण बऱ्याच लोकांना हे माहितीच नाही आहे की जनरल पॉवर ऑफ अटर्नीने केलेले व्यवहार हे कायदेशीरदृष्ट्या मान्य नाही आहेत म्हणून. त्यामुळे अंतिम विक्रीचा हक्क म्हणजे एखादी मालमत्ता अंतिम विक्रीचा हक्क हा फक्त आणि फक्त मूळ मालकालाच असतो, हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता दुसरा जो प्रकार आहे that is special power of attorney. आता स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे काय, तर एक विशिष्ट काम, एखादा विशिष्ट अधिकार जेव्हा एखाद्या व्यक्तीला दिला जातो तर त्याला आपण special of power power of attorney असं म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या पर्टिक्युलर कामासाठी दिलेलं अधिकारपत्र, एखाद्या पर्टिक्युलर कामासाठी दिलेली पॉवर ऑफ अटर्नी याला आपण स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी असं म्हणतो. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर अर्जाची काम कामकाज पाहायचं आहे, एखाद्या सरकारी अधिकारी कडे जायचं आहे, एखादं काम करायचं आहे किंवा एखाद्या सरकारी विभागामध्ये तुमची हजेरी नोंदवायची आहे, फक्त कोर्ट केसेसमध्ये प्रतिनिधित्व करायचं असेल तर अशा एखाद्या ठराविक कामासाठी दिलेली पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे ज्यालाच आपण स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी म्हणतो. याचा फायदा असा की याच्यामध्ये स्पेशल ऑफ पॉवर ऑफ अटर्नीचा वापर जो आहे तो चुकीच्या पद्धतीने होण्याची शक्यता कमी असते. मर्यादा स्पष्ट लिहिलेली असते की तुम्हाला फक्त आणि फक्त या एकाच कामासाठी ही पॉवर ऑफ अटर्नी दिली गेलेली आहे, त्यामुळं अन्य इतर गोष्टींमध्ये हस्तक्षेप होत नाही.
जर विचार केला जनरल पॉवर ऑफ अटर्नी आणि स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी, तर जनरल पॉवर ऑफ अटर्नी देणं जसं फायद्याचं आहे तसंच धोक्याचंही आहे, कारण त्याच्यामध्ये आपण खूप सारे अधिकार देत असतो. पण स्पेशल पॉवर ऑफ अटर्नीमध्ये पर्टिक्युलर असा अधिकार दिल्यामुळे जास्त अडचणींना सामोरं जावं लागत नाही. आता पुढचा प्रश्न असाही पडू शकतो की कुलमुखत्यार पत्र किंवा general power of attorney, special power of attorney ही कशी बनवायची, त्याच्या म्हणजे क्रायटेरिया काय राहतो? <coughs> एक्सक्यूज मी. तर कुलमुखत्यार पत्र योग्य पद्धतीनं केलं नाही तर ते अमान्य होऊ शकतं. म्हणजे कायदेशीर दृष्ट्याच तुम्ही कुलमुखत्यार पत्र करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी काही प्रमुख अशा काही टप्पे आहेत, ते टप्पे तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. जसं की मुखत्यारदार, ज्यालाच आपण पॉवर गिवर म्हणतो, यालाच आपण असंही म्हणूयात की जो अधिकार देणारा आहे त्याला आपण मुखत्यारदार म्हणतो. आणि मुखत्यार ज्याला पॉवर होल्डर म्हणजे ज्याला अधिकार देणार आहोत असा व्यक्ती, यांची संपूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये देणं गरजेचं आहे. तसंच नेमके कोणते अधिकार देत आहात याची स्पष्ट सूची देणंसुद्धा गरजेचं आहे. आता हा कुलमुखत्यार पत्र किंवा पॉवर ऑफ अटर्नी किती कालावधीसाठी असेल त्याचा उल्लेख करणंही गरजेचं आहे. कुलमुखत्यार करणारा आणि ज्याला कुलमुखत्यार दिलं आहे अशा दोघांच्याही सह्या त्यावरती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या दोघांच्या वतीने दोन साक्षीदारांच्या सह्याही असणं गरजेचं आहे. कामाचं स्वरूप काय आहे याच्यावरून ती पॉवर ऑफ अटर्नी नोटराईज करायची की रजिस्टर्ड करायचं हे ठरतं. बेसिकली जेव्हा स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी केली जाते तेव्हा ती नोटराईज केली तरी चालते, परंतु जेव्हा जनरल पॉवर ऑफ अटर्नी असते ज्याच्यामध्ये भरपूर अधिकार दिले जातात ती रजिस्टर्ड करणं गरजेचं असतं. सो आपण इथं असंही म्हणू शकू की जे अधिकार मोठ्या प्रमाणात दिले जातात त्या अधिकारांची जनरल पॉवर ऑफ अटर्नी तुम्ही नोंदणीकृत करणं, that is registered करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पुढे वादविवाद, गोंधळ आणि कायदेशीर अडचणी निर्माण होणार नाहीत. आता पुढचा मुद्दा हा बघूयात आपण की कुलमुखत्यार पत्र करण्याचे फायदे काय असतात. जर तुम्ही दूर असाल तरी तुमची कामं थांबत नाहीत. वृद्ध किंवा परदेशात असणाऱ्या लोकांसाठी हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. सरकारी आणि कोर्ट कामे जलद होतात. वेळ, पैसा दोन्हीची बचत होते. व्यवहारांमध्ये अधिक सुलभता येते.
थोडक्यात सांगायचं तर काय, तर जाणकार व्यक्तीला जर तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी दिली तर तुमचा वेळ, पैसा आणि पुढे भविष्यात येणाऱ्या अडचणी तुम्ही टाळू शकता. आता जेव्हा तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी देताय त्यावेळेस काय काळजी घेणं गरजेचं आहे, काय संभाव्य धोके असू शकतात आणि तुम्ही ते कसे टाळू शकता. तर जनरल पॉवर ऑफ अटर्नी जर चुकीच्या व्यक्तीला दिल्यास त्याचा गैरफायदा खूप प्रमाणात घेतला जाऊ शकतो. त्यामुळे योग्य व्यक्तीलाच जनरल पॉवर ऑफ अटर्नी देणं गरजेचं आहे. मालमत्तेचा अवैध व्यवहार होण्याचा धोका पण वाढतो जेव्हा जनरल पॉवर ऑफ अटर्नी दिली जाते, तर त्याचा मिसयूज होणं, गैरवापर होणं ह्याचे धोके वाढतात. जर समजा पॉवर ऑफ अटर्नीमध्ये काही अस्पष्ट किंवा संदिग्ध स्वरूपाचे शब्द वापरले गेले तर त्याच्यातून गैरसमज निर्माण होऊन भविष्यात धोका होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे शब्द अचूक वापरा. तसेच जमीन व्यवहारांसाठी जनरल पॉवर ऑफ अटर्नी देऊ नका, कायदा ते मान्य करत नाही. आता आपण हेही बघूयात की जेव्हा आपण पॉवर ऑफ अटर्नी करतो आहोत तेव्हा आपण सुरक्षिततेचे नियम किंवा आपण जी पॉवर ऑफ अटर्नी करतोय ती योग्य पद्धतीने होते की नाही याची सुरक्षितता म्हणून काय केलं पाहिजे, तर शंभर टक्के विश्वासू व्यक्तीलाच तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी दिली पाहिजे. शक्यतो स्पेशल पॉवर ऑफ अटर्नीज द्या, जनरल पॉवर ऑफ अटर्नी खूप दुर्मिळ क्षणीच वापरा, ज्या जेणेकरून तुमच्या बाबतीमध्ये काही गैरव्यवहार होणार नाहीत. तिसरा, नोंदणी आणि नोटरीची प्रक्रिया संपूर्णपणे व्यवस्थित पार पाडा. सर्व डॉक्युमेंट्सची कॉपी स्वतःकडे ठेवायला विसरू नका. सरते शेवटी जेव्हा आपण पॉवर ऑफ अटर्नीबद्दल बोलतोय तेव्हा मी फक्त एवढंच सांगेन की पॉवर ऑफ अटर्नी अर्थात कुलमुखत्यार पत्र म्हणजे फक्त अधिकार देणं नाही आहे, तर तुम्ही तुमचा संपूर्ण विश्वास, तुमची मालमत्ता, तुमचे हक्क हे पॉवर ऑफ अटर्नीच्या अनुषंगाने दुसऱ्या व्यक्तीला देत असता. त्यामुळे योग्य व्यक्ती, योग्य शब्द आणि योग्य प्रक्रिया करूनच मगच पॉवर ऑफ अटर्नी तुम्ही देणं गरजेचं आहे. तीन गोष्टी तुम्ही जर पाळलात तर तुम्हाला अडचणी येणार नाही. That is, योग्य व्यक्तीलाच तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी द्या, योग्य शब्दात द्या आणि योग्य प्रकारे त्याची प्रोसेस करून मगच तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी इतर व्यक्तींना द्या. आता अशाच स्वरूपाची तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तीही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलवर आहेच. त्याबरोबर आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती हवी आहे ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.